नमस्कार मंडळी, आज आपण तीन प्रकारच्या कोशिंबिरी करणार आहोत. प्रजासत्ताक दिन जवळ आला आहे, त्यामुळे तिरंग्यातीलच तीन रंगांच्या वेगवेगळ्या अगदी हेल्दी कोशिंबिरी आज आपण करून बघूया. त्यापैकी एक आहे गाजर टोमॅटो, दुसरी आहे मुळ्याची आणि तिसरी आहे मुगाची कोशिंबीर. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण गाजर टोमॅटोची कोशिंबीर करूया. त्यासाठी गाजर किसून घेऊया आणि टोमॅटो अगदी बारीक चिरून घेऊया. गाजर, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरच्यांचे तुकडे आपण मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेऊया. त्यात एक चमचा लिंबाचा रस घालूया. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखरही घालूया. सर्व चांगले मिक्स करून त्यावर तूप आणि जिऱ्याची फोडणी घालूया. एक टेबलस्पून तूप घेऊन ते तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं घालूया आणि पाव चमचा हिंग घालूया. या कोशिंबिरीत हिंगाची चव खूप छान लागते. जिरं चांगलं तडतडलं की गॅस बंद करावा आणि ही फोडणी कोशिंबिरीवर ओतावी. नमस्कार मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. अशा प्रकारे गाजर आणि टोमॅटोची कोशिंबीर तयार झाली आहे. आता आपण मुगाची कोशिंबीर करायला घेऊया. कोशिंबीर करायला एक वाटी मूग भिजवले आणि त्याला मोड येऊ दिले आणि मग कुकरमधून दोन शिट्या करून शिजवून घेतले. कोशिंबीर करायला सगळे मूग बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्यात एक मीडियम साईजचा कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घालूया आणि हिरव्या मिरचीचे तुकडेही घालूया.
चवीनुसार मीठ घालावे. मी मूग नुसतेच शिजवले होते, पण मूग शिजताना जर मीठ घातले असेल तर त्या अंदाजानुसार थोडेच मीठ घालावे. आता त्यात अर्धा चमचा चाट मसाला घालूया. सर्व चांगल्या प्रकारे मिक्स केल्यावर आता मुगाची कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. आता आपण करणार आहोत मुळ्याची कोशिंबीर. त्यासाठी एक मुळा स्वच्छ धुवून किसून घेऊया. किसलेला मुळा बाउलमध्ये काढून घेऊया. त्यात हिरव्या मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि थोडीशी साखर घालूया. त्यात थोडंसं खवणलेलं ओलं खोबरं घालूया. खोबरं घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. यावर सुद्धा तुपाची आणि जिऱ्याची फोडणी घालूया. त्यासाठी एक मोठा चमचा तूप घेऊन तूप तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं घालूया. मगाशी गाजराच्या कोशिंबिरीत आपण पाव चमचा हिंग घातला होता, पण ह्या फोडणीत हिंग घालायचा नाही. फोडणी कोशिंबिरीवर ओतून ती चांगली मिक्स करून घेऊया. आता आपण कोशिंबिरीत दही घालणार आहोत. मुळ्याची कोशिंबीर दही घातल्यावर खूपच सुंदर लागते, त्यामुळे अगदी ताजं दही घालायला विसरू नका. फक्त दही आंबट नसावे. अशा प्रकारे आपली मुळ्याची कोशिंबीर आणि बाकीच्या दोन्ही कोशिंबिरी तयार झाल्या आहेत. त्या आता आपण सर्व करूया. कशा वाटल्या मित्रांनो आजच्या ह्या तीन रंगांच्या कोशिंबिरी? आवडल्या असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपींबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.